याला ही चारा टाकला का नाही? हा, या गाईला चारा.
मी काय म्हणते, मी ना त्या चंदीचे तर सवासणी तिकडे चालले होते.
हा. इडलं आपलं घरचं काम.
आणि तुम्ही काय करू राहिले?
आता गाय पाणी पाजली का मला थोडं दुसरं काम आहे, मोटर चालू करायची.
तुम्ही हा असं सांगशाल तिकडून काना काना जे निघून जातं ना सापडत नाही.
हा. मग मोटर पाणी चुई चुईना लावल्यावर जातो असतो मी.
काही नाही, तुम्ही आज वावरात थांबा, मला जायचं सवासणी जेवायला, मी नाही करणार काही काम.
हा. असं का?
हा तुमचं हे रोजच झालं, तुम्ही मला गावाला जाय गावात जा, तुमचं चालतं.
पाय बुवा आता. हा. नाही नाही, मग आता जावं लागत मला.
मग मा काय अर्धा घंटा काम आहे फक्त, सवासणी जेवले का आले.
आता मी किती काम करतो सकाळपासून, ढोरं गुरं पाणी. आता मग
तुम्ही करता? आम्ही उठलं शेणपाणी कोण करतं?
शेणपाणीच करते तू फक्त चारा.
आणि ते एवढ्या गाई घेऊन ठेवल्या त्या का माझ्यासाठी घेतल्या का त्या?
नाही मग आता हा.
मी काय म्हणते, तुम्हाला हातभार लावायचा आहे का नाही आपल्या संसाराला?
अरे मला आता काही कामच होत नाही एवढं आहे ना.
आणि ते गाई कोणासाठी घेतल्या हो मग?
हे आता ते गाई तू सांभाळशील म्हणून घेतल्या असं.
आणि तुम्हाला काय करायचं, जायचं का
गाई सांभाळायला काय, तीन गाई सांभाळायचे काय तरी.
मग एखाद्या देवाला तर जा ना मग तुम्ही.
देवाला जायचंय मला.
हा
आता पंढरपूरची यात्रा आली, जावंच लागेल यात्रेला.
हा मग दिंड्या करा, मी आहेच घरी, शेण पाणी दूध काढायचं, ते डेअरीला न्यायचं.
नाही नाही, दोन चार दिवस जाईल फक्त.
हा
मग आता पण बाकीचं आता चढ काम नाही होत मला.
होत नाही
नाही नाही,
खायला प्यायला सगळं तुम्हाला नाईन्टी चालती.
ते त्याच्यामुळंच आता जरा क- कमजोरी आली मला लई. नाही.
तेव्हा सांगत होता मा भाऊ तुम्हाला दारू पिऊ नका दाजी, दारू पिऊ नका.
हा, ती सवय लागली ना.
हा तेव्हा ऐकलं नाही, दारूमुळे सगळे दात पडले तुमचे.
सवय लागल्यामुळं मग ते दारूनच जातात आज, बाकीचं काय नाही.
हा आता कळू राहिलं तुम्हाला नाही का?
बरं ये ये, ये तू जाऊन.
हा
अं, मग मी आता तिकडं प- हे चारा आणतो इकडे त्या गाईला.
आणता का?
हा हा.
हा ना मग बरोबर. आज कस काय गेले का चाऱ्याला, नाही तर लय जीवावर करत राहत. आज एवढं काम आहे ना, मक्काला पाणी भरायचं, घासाला पाणी भरायचं, घास कापून आणायचा. आता मी जर सवसणीला चालले ना तर त्याच्यामुळे गेलं नाही, म्हातारं गेलंच ना. मी जाऊन येते चंदीकडं.
कुठे गेले काय माहिती, आणि म्हणलं जरा घास कापाय जनावरांना.
काय ग, तुला नाही सांगितलं का सवासणी जेवायचं?
हा तर सांगितलं पण घरचं काम कोण करेल?
मग चाल ना मग चंदीची सवासणी मग.
बाई माझी जनावर उपाशी प- मरतील मी जर आली तिकडे तर.
आता कोणत्या लगेच लय जनावर आहे चार तर
पण त्याला चारा पण ते करायला लागेल ना.
मग एवढे खंडेभर तर मी सोडून आले आज, मला लय वैताग आला बाई घरचं काम काम.
तुमचा नवरा करेल बाई, माझ्या नवऱ्याला काही काम होत नाही. मी तेवढे फसताले जेवण जर केलं असेल तर गचागच काम केलं.
काय नवरे कुणा होत नाही का
त्याचं काय होतं, त्याच्या हात टेकली.
बाई? मला असंच वैताग झाला, माझ्या नवरे कुणा काहीच होत नाही का?
आपण काय करू?
आणि ते चंदीचं नवरा पाय ना किती लावतार नाही.
आणि ते काम बी किती करते, ती नुसती आईश करते.
हो बाई लय काम करत होते ना.
ती सारखी फिरायला पळते. आपलं काय, आपण तर काम
मग ती सारखी इकडे मीटिंग कर तिकडे मीटिंग कर, आणि आपल्या बाई ना का नुसतं कामातच जीव चालला सारा.
आपल्या इथे मिटिंग हेच येतात शेणखुरू करायचं.
मग चाल ना, चाल राहते चाल. का ग मग चाल ना.
आवरून तर बसली मी. आता मनावर विचारते, त्याने जर केलं काम तर मग येते मी, जर नाही.
नवऱ्याला काय विचारायचं काम, मी तर नाही विचारित.
त्याला विचारू विचारू तर मग आपल्याला घरी बसावं लागत मग.
हा
चालशील का मग?
येते ना, न- त्यांना विचारते एकदा, ते काय म्हणतात, त्याची संमती काय काय नाही.
नाही, तू तर लई नवऱ्याला मोठा
काय रे बंदे, काय करते?
कुठे गेले ते?
अरे गावात जायला होतं.
तुम्हाला सकाळी म्हणलं ते जसं घास कापा बैलाला टाका, तुम्ही कुठं बुरकळ लागले?
अरे आता माझ्यानं होते का?
असं.
तर माहिती तुमच्यातून काही होतच नाही.
आता मी म्हातारा झालो.
हा मग म्हणून
ते जनावर जुनावर पाहायचे, घास कापायचा, त्या जनावराला खायला घालायचं, दूध काढायचं, डेअरीला घेऊन जायचं.
म्हणून तर म्हणते मला लय पस्तावा झाला तुम्हाला करून.
आता मी
मी मी जाऊ का?
हो, हे काय बायाचे काम आहे का काका?
मी कवर करू?
तुम्ही काय बोलला तर?
तुम्ही कधी हलवाय नाही का?
वाल व्हायला नाही, आता वय झालं मावाला.
मग कशाला?
हा?
मग जावं ना, घ्या संन्यास, नाही एखादं मंदिरात तिकडे बसावं जाऊन, घरी का लिहावा?
अरे आता फक्त पोटाचा माणूस राहील मी.
इथं कमी नाही, मी ऐकतो इथं घालून द्यायला.
दोन घास फक्त घालायचे मला आता. एवढे दिवस बा कष्ट केले ना.
कष्ट केले मग काय करू मी?
मग पाय तू एखादा ठेवून घे.
हो, काय बोलत
घेऊ
ठेवू ना. अरे गडी ठेवू.
असं काय बोलत का तो नवरा?
अरे कामाला गडी ठेवू.
नाही भेट होते
आता माझ्यानं होत नाही तर एखादा तू ठेवून घे गडी.
त्यांचा नाही जिरवते. नाही त्याच्या गडी ठेवते, त्याच्याकडून सगळं करून घेते. याला मी यांना काही काम सांगत नाही मी.
हा, मग ते सगळंच करीन मग.
म्हणजे सगळंच करे, घरातलं दारातलं.
जाऊ दे ना, करू दे. मला जेवायला तर दिसेल का नाही?
तिकीट लाजा माणूस आहे, पाहिलं का?
मला काय भाकरीची गरज आहे आता?
हा? हे हे अशी नवरे यां- यांच्या भरोश्यावर ही जनावर सोडू का?
जाऊ दे बाय. बाय बाय, तू जा जरा टाकली आपलं म्हणजे तो आहे.
हा.
आता मी काय मला काय?
आणि तुमचं काय आहे? तुमचं काय आहे? लग्न का झक मार केलं का?
अरे आता लग्न केलंय मग आता.
आ उपकार मारायला पाहिजे की मी तुम्हाला नवरा केला म्हणून एवढं क- कमी वयात. मी माझं पाय किती वय कमी आहे तुमच्यापेक्षा.
त्या टायमाला जुळवा बाप लय घर का मारीत होता मा बापाचं.
कोण माम मा बाप नाही, मी काय पळून नव्हती चालली का? कोणा मागं निघून नव्हती चालली.
म्हणून नाही म्हणा, नाही नाही पाहुणे करूनच द्या म्हणून मा
जाऊ दे, कुठं भांडणं करते हो पाहुण्या.
आहा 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 आहा.
बापाला म्हणायचे.
हो.
तुम्ही काय कुशल बायको संग भांडते? मानावर मला शब्दान दुखीत नाही.
पहिल्या वेळेस घासाच घासाचं नाव काढत किती उरकल आलं. हा
हा बाई.
अहो अहो वहिनी, काय आता माझ्यानं होत नाही, मग हिनं करून घ्यायचं ना.
अहो पण मानावर मानावर बोलतो का मला काही काम नाही करत का मग?
जावा ना एखादा खडकर बसाव ना तिकडं. काय घरी गिळायला येवा.
मग मी
जाऊ दे, जा तुम्ही काय नाद लागू राहिले तिचे तुम्ही बी.
बरं मी संध्याकाळीच येतोय मग गिळायला.
संध्याकाळी गिळायला नाही आता कुठं मी चालली तिकडं सवासचंदीच्या इथं, ते घास कापायचा आणि बैला घालायचा, नाही तर मी उद्या ओपून टाकील, माझ्या मी होत नाही आता.
बायकोला काय करायचं नाही तर एखाद्याला ठेवून घे.
हाय हाय का?
अहो तुम्ही कशाला जा वाढव करता, जा तुम्ही.
ठेवू ना, तुला काय करायचंय?
ड- म्हणलं नाही पाहिजे की यांना असं केलं तसं केलं.
तू बी आपण आणि आपण दोघे सुखानं खाऊ.
कोण? हा मग- हा जा.
तू बी का चाललो? हा जाऊ ना.
आता जायचंच आहे, तुम्ही काय म्हण, मी नाही म्हणलं तरी जाणार, हो म्हणलं तरी जाणार.
लय राग राग नको पाहू.
आणि ना तर मी मी ठुईल तुम्हाला दुसरं ठुईल, मी ठुईल, पण मी बी लय सुखात, तुमच्या सुखात मी जास्त राहील.
बरं तुला काय करायचं ते कर.
जाऊ दे, कशाला डोकं लावते एवढं? तर माणूस म्हातार माणूस आहे.
जा हुडकळा जाऊ.
हे काय म्हणते, तो नवरा बी असंच आहे, मा बी असंच आहे ना.
हा
आता यांची झिरोच आता.
आपण पाहिजे काय मग? हा?
हा, आपण बी असा पाहू नका, त्यांना नुसतं केलं पाहिजे.
पाहिजे का आपण? हा
असा करणारा गडी पाहू चांगला, यांच्या भरोश्यावर नाही बसायचं.
हा आपण ते चालू टेप
हा, यांना काय, यांना एवढं गोड बोलून हे करून तरी यांची चालते.
पाहिलं का मी केवढं बोलते, किती उरका लागलो. अहो खुशाल मध्ये दुसरं फोन घे.
हा, चाल तू माझ्या संग, चाल. तुला काय तुला काय करायचं, चाल तू माझ्या संग.
जेवण भारी
हा मस्त जेवण होतं माहिती चंदीशीतलं जेवण लय भारी होतं.
तिनं भारी केलं टायमाला जेवण. हा बाई.
हे पण झोपले वाटत असं. याला विचारायचं ना.
हा
हाय बाबा, हाय बाबा,
हाय, दिवसा झोपा. ते दिवसा घोरायला. ओ
हे असं दिसतं का? हाय बाबा,
ठकी नाही इथं कोण ठकी ठकी स्वप्न पाहिलं काय ना? तुझ्या बायकोचं नाव ठकी का? तुझ्या बायकोचं नाव ठकी का?
नाही नाही, स्वप्नात होतो मी, स्वप्नात.
कोणाच्या?
स्वप्नात होते का?
बसा बसा.
हो, आमचं एक काम होतं.
कामाने कंबर दुखलं माझं.
अहो काय आता काय सांगा,
जाऊ दे आपल्या.
कुठल्या पाहुणे?
आम्ही गे इकडे गेलो होते चंदीच्या माळ्यात गेलतो आम्ही, सवस नाही होत्या ना तिकडं, आणि तिकडे गेलतो दोघी जेवायला.
आम्ही आमच्या घरचे, आम्ही आमरस खायला गेलो.
सवसनी होते का?
हा तर मी काय म्हणते, तुम्ही इथलेच आहे का?
हा.
आम्हाला महादेव होता, पण मग तुम्ही होता महादेव.
कोण होता? भेटला नाही? भेटवायचं ना तुम्ही खुशाल जाऊ. स्वप्न पा, तुम्ही स्वप्न पाहता ठकीचे दिवस ढवळ्या, तुम्हाला काही रताळ भेटणार आहे.
बर बर, जा जा.
मी काय म्हणते पाहुणे, तुम्ही इथलेच आहे का?
बोला. हा, या जाऊ.
हा मग तुमच्या
तुमचं नाव काय?
शिरपतराव.
तुम्हाला शिरपतराव म्हणलं चालेल ना?
शिरप्या म्हणलं तरी चालेल.
नाही.
आपण आपण त्या आपल्या प्रेमान शिरपेच म्हणू.
हा
नाही, राव म्हणा, राव.
राव
शिरपतराव
शिरपतराव.
भारी वाटते ना ते शिरपेले उद्धट टाईप वाटते.
ते कसं? हा
हा,
मग शिरपतराव आमचं एक काम करा ना, आम्हाला ना दोघीला असा एक माणूस पाहून द्या का त्यांना लय केलं पाहिजे, असं करणारा
हा लय केलं पाहिजे सारखं. आम्ही जे म्हणलं ते केलं पाहिजे.
आणि चांगला करणारा.
दोघी मध्ये एकच होतं का?
हा दोघीच एकच ठेवायचा आम्हाला, एकीला झापणार नाही ना.
हा हा एकच ठेवायचं. आळू आळू पाळी
तुमचे बा नाही म्हणा ना?
नाही नाही.
नाही नाही, आळीपाळीन करू आम्ही.
हा हा
अरे पण याला पण दोघीचं काम करायचं मग शंभर पडून तरी पण मग.
हा आपण असं पहा ना, ताकडा तुकडा सांगितलं लगेच त्यांना ऐकलंच पाहिजे.
त्याला आम्ही खाऊन पिऊन आमच्या घरी ठेवायचंय.
खाऊन पिऊन त्याला आम्ही जर सुद्धा त्याला असं कुठं जाऊन नाही देणार.
हा
बरं, मग करायला कधी करायचं? रात्री दिवसा?
रात्रंदिवस केलं तर चालेल, चार दिवस हिच्याकडे चार दिवस माझ्याकडे,
रात्रंदिवस केलं ते चालते. हा हप्त्यातून.
रात्रंदिवस करणार पहा.
नाही आहे ना गडी.
हा गडी चांगला गडी का पण मग?
हाय हाय वाटते गडी.
गडी करायच्या बाबतीत,
हा
पण मग त्याने ऐकलं पाहिजे मंद्या मध्ये, मंद्या मंद ऐकलं पाहिजे.
अगं करायच्या बाबतीत म्हणले ना, तुम्हाला पहिल्या दिवशी तर पहिल्या रात्रीच खुश करेल.
हो. रात्री नाही, रात्रीच नाही, फक्त दिवसा बी,
मग तर लय.
दिवसा करायचं का?
अहो रात्री दुपारी दिवसा हा ना चोवीस तास आमच्या ताब्यात पाहिजे.
दिवसा बी, दिवसा तीन टाइम.
माझी जावा तुम्हाला ध्यान आलं त्यांना करायचं पाहिजे लगेच.
हा बस,
हा हा त्याला बी धराल तर ते केलं तरी चालते त्यांना.
बरं बरं, जाऊन दे बाई, तुम्हाला माझी राग ना घेऊ.
त्यानं त्याच्या मानानं केलं ना.
हा
तुम्हाला हिळातून किती बार ध्यान येतं
आम्हाला दिवसभर येतो.
सारखं?
खरं सांग का, आम्हाला ना आमच्या डोळ्या पुढेच लागत, कारण आमचे दोघीचे नवरे कामातून गेले, आता टेकले ते
मग त्याला टेकली ते त्यांच्याकडून होत नाही काही,
खुळखुळा झाला फार.
खुळखुळा झाला.
हा
अरे रे रे रे, खुळखुळा झाला बा.
काही कामच होत नाही त्यांचं, कामच नाही होत.
खुळखुळा झाला हो, काय करायचं?
हा, उठ उठतेच नाही का ते?
हा मग आम्ही कोणाकडे पाहिजे?
नाही
काय नाहीच ना.
पण मग त्यांची काय अडचण नवऱ्याची तुम्ही ठेवल्या.
त्यांची काय नवऱ्याची किंवा तुमच्या नवऱ्याची अडचण?
नाही नाही, आमचे नवरे,
मला अडचण नाही म्हणणार, मग ते बिनधास्त पाहून घे एखादा
तिचा नवरा तर डायरेक्ट म्हणे माझ्या समोर म्हणे तू ठेवून घे म्हणे.
यांच्या हा मला फक्त भाकर खायला दे म्हणे फक्त.
चालेल ना मग.
हा,
ए, तुमच्या नवऱ्याचं काय मध्ये तुमच्या नवऱ्याचं काय नाही ना?
आमच्या नवऱ्याची काय अडचण नाही. नाही नाही, माझ्या नवरा माझ्या शब्द पुढे आहे का?
बरं बाई, ते जाऊ ना मर्द.
हम्म.
समजा रात्रीचे किती गे- पैसे देणार, दिवसाचे किती देणार करायचे?
आम्ही महिन्यावारी ठेवणार आहोत, महिन्यावारी.
बरं काय महिना?
महिना ना. अं, मी हा तीनला कमी होईल नाही.
अं, तीन हजार रुपये. तीन हजार देऊ ना. मग अं, दिवस रात.
एकीचे तीन एकीचे तीन सहा हजार रुपये महिना.
हा, पण
हा.
काय हो, मग आता मी काय म्हणतो, जो ग- गाड्याचे जे सगळे घसून जाणार गुडघे
रात्रंदिवस करायचं.
हा, गुडघे गुडघे का घासते?
काय ना
काम करता करता.
गुडघे.
गुडघे काय घासते? गुडघे घुसायचं काम
दोन्ही
बरं मी काय म्हणतो बाई, एक दिवस पाळी एक रात पाळी. बरं
अहो, पण त्या कामात गुडघे घासायचं कामच नाही.
अहो गुडघे काय त्यांना लावण्यानं करा, उभ्यानं करा, आम्ही काय त्याला म्हणतो का?
बसल्या न करा, त्यांना करा,
दम.
मग आम्ही काय त्याला म्हणतो का तू असा?
उभ्या न करा, लावण्या न करा.
बरं बाई, दुसऱ्या गडी पाहण्यापेक्षा ना मलाच काम नाही.
हं? तुम्ही करशाल का?
शंभर टक्के म्हण.
होईन का तुमच्या दोघीच?
अगं बाई, वहीन का म्हणजे तुम्ही अजून पाहिलंच नाही.
होईल हे इतकं बाता मारेल होईल याच्याकडून.
हा?
दोघीच आहे बरं का, आणि आम्ही समोर आहे तुमच्या, परत
दोघीच.
हा?
समोर आहे,
आम्ही समोर आणि तुम्ही समोर दिवसभर.
पाहून घ्या.
बाई, तुम्ही माझं जर काम पाहिलं ना
हं.
हा
तर तुम्ही तोंडात वासान बा.
हा,
काय काय
डायरेक्ट तोंडात वासान तुम्ही.
थंड वाजता.
तोंड वासासारखं नाही, पण मग आमच्या मनासारखं करा, आमच्या मनासारखं.
हा? अगं बाई, एवढं माग आहे ना माय, मी लय बाई होतो. तुम्ही मला उभ्या ना करा, उभ्या ना मला जमत आहे.
हम्म. हा,
बसल्या ना करा, बसल्या ना जमत आहे. लावण्या ना करा, लावण्या ना जमत आहे. झोपून करा, झोपून नाही जमत आहे.
मग सगळ्या स्टेप माहिती.
पण मला ना लावण्यानं मात्र माझी येते.
लावण्यान मजा येते.
हा नाही नाही, मग त्यांना ना ग- ग- अंगच होत नाही.
कंबर गिंबर दुखत नाही का? काय
नाही नाही, लावण्यान कायला मजा येते?
काम करा.
पण हे घडे घडे गुडघे घासायचं काय चालू आहे तुझं?
आता रात दिवसा करायचं म्हणलं आता काय माझ.
अरे मी काय सांगते, गुडघे घासायचं कामच नाही ना.
अरे बाबा, ते गुडघे घासायचं काय काम आहे?
आम्हाला मग आपण उभ्यानं जास्त करी जाऊ मग.
उभे ना.
हं?
तू उभ्या न कर, लावण्या न कर, झोपल्या न कर, बसल्या न कर, कसं कर, पण गुडघे घासायच्यात काही काम नाही.
हे खाली का हातून टाकणार आहे का?
हा, मग तुला झोपायला नाही राहिलं काम तिथं?
झोपायला नाही, कामाला काम करायला आम्ही जे म्हणलं ते.
तू काम कळत का तुला?
जमलं तर करतो ना मी.
मग गोंधळाचा काय संबंध आला तिथं?
हा?
आथरुणाचा काय संबंध आला?
मग स- संध्याकाळी मला झोपायला.
आथरुणाचा पलंगाचा काही संबंधच नाही, बेडरूमचा पैकी काही संबंध नाही.
ये ना दुसराच काहीतरी चावळू राहिला.
ते नाईटचा प्लॅन करायला काय ना.
हा, तू काय काम करतो
अ
ते आहे ना, ते आहे ना भाई, मी ना मी सुट्टी आहे का सुट्टी ते मोबाईल मध्ये पाहतो ते क- कसे कसे काम करते, मी त्याच्यात लय हुशार होईल.
नेमका? हं. अय बाबा, अरे तू नेमकं कोणतं काम म्हणून राहिला?
ए
काम करायचं क- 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 कस कसं वाकायचं मला सगळं माहिती आहे.
ओ हॅलो, ते मोबाईलचं काम नाही, मोबाईलच नाही ते काम. आम्ही आमच्या मनात सांगू ते करायचं
अरे
बरं मी
फक्त.
बाबा, तिथं पावडा घ्यायचं, खासा खासा खांदायचं, हा,
हा, आणि शेण वळायचं,
दूध काढायचं,
डेरील न्यायचं, कापायचा गिरणीत गवत कापायचं.
हे का
वाजेचे वाजे गवत आणायचं, जनावराला टाकायचं.
बाई, तुम्ही ना लालच ना घासा पाण्याचं काम तुम्ही करा, मला फक्त जुवाला ठो बाई.
हा
काय
बाई दो आला. अरे गाई गाई
गाई?
गाय तुम्हाला सांगतो, जर मी असं हात जर घेत घेतलं गाय बाई पार मी गोळच करून टाकीतो.
बाई तुला नीट बोलत का तू?
बाई बाई नाही, बाई नाही, गाई गाई गाई.
मान्याचा उद्देश आहे हा गाईचा.
हा
त्याला बैर आहे का काय?
बघा बाई, जर मी हात जर धरलं ना बाई, तुला सांगतो गाय याची जागीच आपण
हा
अय अय बाबा, आम्हाला जर तेच काढ गवत आणायचं राहिलं असतं तर आम्ही ते बी केलं असतं ना.
हे बाय मी सांगत तुला,
बाबा का बाई केवढं मोठं सड असतो तुम्ही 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 हाताने जर ओढीत
हे वेगळं चावून राहिला हा.
ते आम्ही करू शकतो, ते आम्ही करू शकतो.
ते तुमचे तुम्हाला कसं काय जमत ते?
आमचं आमचं नाही, गाईचं.
मग आधी कोण आम्हीच काढतो ना, आमच्या गाईचं दूध आम्हीच काढतो.
आमच्या नवऱ्याच्या हातपाय आता काहीच करत नाही, तर कामच करत नाही, ते आम्हीच केलं.
आम- आमच्या नवऱ्याच्या भरोशा थोडी आहे आम्ही. आमच्या गाईचे दूध आम्हीच काढतो, आम्ही डेअरीवर घालतो दोघी.
हा.
बाई तुम्हाला सांगतो, मला ना सात हजार रुपये द्या,
हा
हा.
तुमचं घरचे काम करतो, तुमचे काम करतो.
दोघी सात हजार ना?
हा
आमचं काय काम करतो थांब.
ऐ, साडेतीन साडेतीन घेऊ ना.
तुम्हाला जर काय अडचण असेल ना
नाही नाही आमचं काय काम करतो, आमचं आमचं काय काम?
तुम्हाला मी पोरं काढायचं काम करतो ना.
येडा झाला का बाबा, आम्हाला काय नवरे नाही का?
हा हा, मग मग काम कर, मनावऱ्याची जिरू दे, मग काम कर. मनावर काय पोरं झाले नाही.
अगं बोलतच राहत नवरा, एवढं काय मनावर घेऊ रे तू?
हा, मनवऱ्याचं काय मनोरा म्हणते ना, कर कर कर, मनोऱ्याची जिरू दे.
ए पोरी
आणि मनोरा पोरग मला अजून काही झालं नाही, लेकरू बाळ काय झालं नाही, तू मला लेकरू बाळ बी करून दे त्याच्या
मंदे
नाही ते अगं बाई पोरं काढून देतो म्हणजे तसं नाही.
मुराला नाचवायला. एकच दे, एकच दे.
मंदे, अगं आपण कामासाठी गडी पाहून आलो.
काय काय बा अगं बाई बाई मी तुला सुद्धा पोरं काढून देतो.
हा मग ते बी का होईल.
बाबा मला नाही गरज, मला हाय नवरा,
या यांना हाय हाय हाय.
काय बाई अगं तसं नाही, पोरं जर घरी खेळत असेल ना त्याला शाळेत काढून देतो.
मला चार पोर आहे. हा
हा तुम्हाला आहे तर मला नाही तर.
हा मग जा का, जा शाळेत, जा शाळेत, असं
हा शाळेत काढून देतो असं
आ शाळेत नाही, मला वाटलं खरंच काय पैदा
असं सांग ना.
नाही. पोरं काढायला बाई मा एक नंबर आहे.
करून देता.
हा ना, पण शाळेत होता का?
हा म्या लय पोरं काढले, लय पोरं काढले, या शाळेतून त्या शाळेत, त्या शाळेतून त्या शाळेत.
म्हणजे वाचन होता का?
अंग खाजवायला का?
मग मी येऊ शिपाई होतो शाळेत बरोबर.
हा बरोबर, मग तो तेच काम आहे.
अरे मग तसं म्हण ना, मग दुसरंच वाटलं नाही.
म्या मी कसर नाही केली पोरं.
या बा मी सांगत तुम्हाला, माझ्या चार गाई आहे, हिचे चार गाई आहे.
हा
चार दिवस तिच्याकडे काम करायचं, चार दिवस माझ्याकडे काम करायचं.
खाऊन पिऊन आणि रात्रभर बी राहायचं, झोपायचं, हागायचं, मुतायचं तिकडं.
तीच गोट्यातच गोट्यातच खायचं, गोट्यातच झोपायचं. तिथे एक रूम आहे आमच्या दोघी मिळून बांधलेला आम्ही.
हा आणि सेपरेट एक संडास बी आहे.
हा का आला मग
आहे तिथं संडास आहे, पाण्याची टाकी आहे.
आहे संडास आहे सगळे, हागायचं मुतायचं जाऊ मग घरी या.
बाई
तुम्हाला ना लगेच दाखवते.
हा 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 काय काय
समजा झाला जाऊ झालं जाऊ, पण अंधश्रद्धा आता मला रात्र दिवस काम करायचं.
हा
हा
मग तुका दिवसभर हागणारच
मग साईज केवढी
कशाची?
काय
ते गोठ्याची तुमचं?
गोठा लय मोठा आहे, आठ गाई राहते त्याच्यात.
लय मोठं आहे.
आठ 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 काय बसेल
हिचे चार माय चार.
आम्ही एका जावा दोघीच जावा.
जाव आहे का मग?
हा
मग मोठं गोठा असेल ना
हा घर बी लय मोठं आहे, बंगला आहे.
गोठा लय मोठा आहे. तुम्ही तुम्ही मोकळे साकळे जा, हिंडा फिरा काय
बाई? तुम्ही किती ठेवले त्याच्यामध्ये बैल?
काय
आठ सांगितलं ना.
बैल
नाही नाही गाय गाय लागत बैल नको.
नाही, बैल नाही आमच्या, फक्त गाईची काय आठ.
ब- बाई डॉक्टर नंबर का?
हा
आम्हाला दुधासाठी पाहिजे ना गाई.
नाव बाई डॉक्टर नंबर द्या.
हा काय?
काय?
हा डॉक्टर.
हा बरोबर. तुमचा मा तुमचा नवरा म्हाताराच आहे. मग
म्हणजे
दो दोघींचे नवरे म्हातारीचे.
मग तुम्ही मग मग तुम्ही डॉक्टर पण भरून घेते बा.
म्हणजे काय?
आम्ही नाही भरून घेत
गा- गाया गाया
काय काय म्हणजे?
गाया. ते डॉक्टर भरते का नवरे भरत राहते काय कुठं गाया?
नाही नाही नाही, काय काय घरचं घरी बरं त्यांना.
तुम्ही काय येडे झाले का? चालेल, तुम्हाला तू गोठा दाखवून देते मी. हे चाल.
ए माणसाचं कुठं रे? चाल घरी.
काय कळतं का नाही काय माहिती बाबाला.
मला आता लेट करंट लागला, मला आता कळालं ते काय.
आडमुठ आडमुठ ना कराय.
पाहिजे ना आता.
नाही बाई, हे बी म्हातारं झालं ग माय.
होईल का काम होईल ना?
हा शंभर टक्के.
का होईल ना दोघीच आहे.
आधी कोणता नंबर लावायचा कामाला?
चाल तू गोठ्यात चाल, तुला गोठ्यात दाखवते एकदा.
गोठ्यात चाल, तुला सांग चल.
चाल, नम्रला इथे इथं चाल.
ते स्वप्न झाली ना पाहू.
म्हातारा नवरा सांगितलं ते दुसरं चालू राहिलं काय
बाई हो बाई,
हा.
हा.
तिच्या घरी नाव तर नवरा त्याच्या घरी मी.